हाय रे.
जिवंत जिवंत पाहिलं कसं?
हा गाईज, हे बघा, हे सगळे निघालेत कोल्हापूरला फिरायला. अंबाबाई, परत ज्योतिबा, बाळूमामा या.
ज्योतिबा, बाळूमामा.
तुम्ही घोडा लावता काय वाटलं त्या मला बरोबर.
नाच नाच.
म्हणून म्हणलं तर काय करू नको बाबा, बस बस.
अशीच बॉडी गरम करू आज. उठ उठ.
एक्सरसाइज गरम आहे.
Good morning guys, welcome to our video, welcome to our vlog. तर आत्ता सकाळचे सहा वाजलेत आणि आमचा जोश <coughs> आज लयच भयंकर जोश आहे. सर आलेत बाहेर, हाणतीलच. अरे अरे गाईज, रात्रीचा साप अजून आहे. हो, एकच लागेल जीव आहे माझ्याकडे. अजून आहे कालचा साप. आता हे सिक्युरिटीवाल्यांना दाखवायचं आहे.
चिकन कोण काल सारखं.
हे घे. ओके,
जिवंत आहे.
जिवंत आहे, जिवंत आहे.
मरण कसं ते थंडीतच झालंय त्याला. इथं सोड, इथं सोड ना तू बाळा. सोडा. अंगावर नाही ते एखाद्या चालले बदला करायला रे.
हाय रे. हा.
पाहिलं कसं? नाही ना. आला तुषार. गेला.
छू छू छू.
आधीच एक तिथं गावटलोय.
गाईज, फायनली साप रेस्क्यू केलेला आहे आम्ही. आता आम्ही जाणार अजिंक्य ताऱ्याला. पाहुणा, डोळे बंद करा दोन्ही. पहिलवान, कानाला हात लाव,
त्यानं म्हणणार एक अंडरनिंग वेगळा आहे म्हणणार तर व्हिडिओ मध्ये तुषार.
तोंड बंद कर.
गाईज, हे बघा, हा एक गेट आहे मेन. इथं आपले महाराज आहेत गेटच्या बाजूलाच. आणि हे असं काहीतरी आहे इथला गेट. आणि इकडनं वर जायचा रस्ता. आता आम्ही एका रूममध्ये आलो आणि ह्या रूममध्ये एवढं गरम आहे ना, अक्षरशः एकदम गरम.
थंडीच गेली.
हे बघ इथं भाई, आत जाऊन बघ, फुल गरम आहे, फुल गरम आहे. अख्खी थंडी गेली आहे आतमध्ये जाऊन बघ.
अख्खी थंडी गेली.
काय नाही, काय नाही, आम्ही जाऊन आलो. <laughs>
अरे शहर आहे आज
पूर्ण सातारा सिटी
हे बघ, हे अजिंक्य तारा. आणि इकडनं आपली अकॅडमी. सर, इकडनं आपली अकॅडमी दिसते काय? कुठं?
पेड्याच्या डोंगर बघायला.
पत्रा
आता समोर सगळ्यात लास्टला लाल पत्रा.
हो सर, दिसली.
कुठं रे?
आडवा आला का पत्ता?
अरे तुम्हाला नाही दिसलं, ते बांधकाम चाललंय का?
हो, तीच म्हणतोय बरं.
त्यांनी इकडे यायचं.
हां,
काय तो तिथे दिसती ना आडवा पत्रा लाल.
हा.
तिथं काय माग दोन बिल्डिंग.
ह्याच्यावर एक चालाय बरं वाटतं आहे ना, ह्या टेकडीवरून बाळा, ह्या
हा
हे बघा इथं आपली अकॅडमी आहे.
टेकडीवरून जायला बरं वाटतं आहे ना.
हा, लय भारी वाटतं.
हा.
तिकडे रस्त्याचे काम चाललंय.
आणि तिकडे गेलं.
हे बघा, इथं आपण इकडनं आलो होतो या ह्या रस्त्याने. हे बघा, हे ना इथून ते पार इथपर्यंत वाडा होता, सोळाशेच्या काळातला आहे. आणि अजून बांधकाम एकदम मजबूत आहे, पण वरचं बांधकाम पडलं. हे बघा, इथं सगळं वाडा होता अख्खा. हे बघा हे. आणि महाराज जेव्हा आजारी होते ना तेव्हा तिकडे राहिलेले, दोन का तीनच दिवस राहिलेले महाराज, जास्त पण नव्हते दिवस राहिले. हे बघा हे हे बघा इकडे पूर्ण असा वाडा होता, म्हणजे सगळं तुटलंय आता, एवढंच शेवटचं राहिलंय ही भिंत. आणि त्याच्यात हे बघा इथं खोली आहे कोणती तरी. बघा इथे एक खोली आहे, परत इकडनं गेट आहेत.
हा सर, इथंच आहे.
हे बघा, ते बघा एक मागची तिथं भिंत आहे बहुतेक, तो पण एक गेट असेल. तो मेन गेट दिसतोय मला, कारण की तिथं बांधकाम वगैरे मोठं आहे. आणि हे नंतर बांधलं आहे कारण की विटांचं बांधकाम आहे. महाराजांच्या टायमाला अशी दगडांची बांधकाम असायची. हे आत्ता बांधलं असेल ते पण पडलं असेल. आणि ते बघा तेव्हाच अजून राहिलेलं आहे, म्हणजे काय क्षमता होती तेव्हाच्या दगडांमध्ये. आणि हा पण रस्ता बघा आत्ता झाला आहे पूर्ण बनवून. ते स्टार्टिंगला एक महिन्याआधी ह्याचं काम चालू होतं, मी व्लॉग पण टाकलेला त्याचा की इथं काम चालू आहे म्हणून. आणि आता हे करते झालं आहे, म्हणजे हळूहळू हळूहळू गड किल्ले सुधारायला घेत आहेत. म्हणजे आता खालच्या पायऱ्यांचं काम चालू केलं आहे आणि आता हे झालं आहे हळूहळू. काय माहिती इन फ्युचर हे पण परत बांधतील, आता सांगता येत नाही. आणि एकदा परत आपण फ्युचरमध्ये परत साताऱ्याला यायचं रायडिंग करत बाईक घेऊन मस्तपैकी, कधी ना कधीतरी येऊच. तर चला, जय श्रीराम. हे बघा गाईस, माकडं पण आलेले आहेत आज. फायनली आम्ही उतरलोय खाली. आणि ह्या ज्या शिड्या आहेत ना, टोटल तीनशे शिड्या आहेत. आता दोनशे नव्वद आहेत, दहा शिड्या ते झाकल्या गेल्या आहेत, काम चालू आहे म्हणून. टोटल तीनशे शिड्या आहेत वरतीच आहेस तो. आता जाऊयात अकॅडमीमध्ये फटाफट. बघा इथनं उतार बघा कसला आहे. चला अकॅडमीमध्ये पोहोचलेलो आहे. आता नाश्ता करूया आणि मग क्लासला जाऊया. गाईज, काल रात्रीचं चिकन, पोहे, अंडी, दूध विथ माय बोबू. आणि जाऊया लेक्चरला. की बस्ती में. गाईज हे बघा, हे सगळे निघालेत कोल्हापूरला फिरायला. अंबाबाई, परत ज्योतिबा, बाळूमामा, हे असे करून
ज्योतिबा, बाळूमामा,
आदमापूर.
हा सगळे जे जे आहेत मेन मेन फिरायचे स्पॉट तिकडे जाणार आहेत फिरायला.
पन्हाळा.
आणि मी मी नाही जाणार आहे, मी बिचाऱ्यांना बस स्टँडवरती सोडत चालू आहे. लहान आहेत पोरं, हरवली बिरवली तर लोकं माझ्या भरोश्यावर.
होय होय होय. आता मला कसं बोलायला नको लावतो.
त्यांना सोडूयात बस स्टँडवरती आणि परत रिटर्न अकॅडमीमध्ये येऊया. चला पाहुणा बघा आपले पाहुणं.
वयस्कर म्हातारा.
जैन सर.
जैन जैन. पाहुण्याची काय व्हिडिओ संपत नाही. हा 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 चालू करा, चालू करा.
मी नवीन युट्यूबर होतो या. आता वय झालं, वयाच्या मानात चालायचं हो. हा ना, होय.
मी बोललो तुला ते नको, पाहुणा ते का विचित्र दिसतंय.
अरे विषय काय माहिती का, थंडी वाजायचं आहे.
आता कसली थंड. आम्ही बस स्टँड वरती आलोय. आता आम्ही दोघं निघालोय, त्या लोकांना सोडलं, ती लोकं गेली त्यांचे त्यांचे कोल्हापूरला फिरायला. आणि आता मी आणि आर्यन चाललोय अकॅडमीला. आता आम्ही फक्त मोजून किती, हम्म, ते चार पाच सहा सात, आम्ही सात जण, सहा जण समजा अकॅडमीमध्ये सहा. उद्या मी पण चाललो, मग ही लोक एकटीच. तर आता अकॅडमीमध्ये जाऊ आणि झोपू थोडा वेळ. चला. फायनली रनिंग वगैरे करून झाले आणि आज थोरात सरांनी ना एकदम हलका व्यायाम घेतला, एकदम हलका व्यायाम. काय होता मोठं, काय होता आजचा?
थांबायचं आता, नुसतं थांबायचं.
आ, कालचा मोठं होता की थांबायचं नाही, आणि आजचा मोठं आहे की थांबायचं. तर मग आज एकदम हलका व्यायाम घेतला आणि आज मन पण नव्हतं करत, कारण की ती आपली शूटर वगैरे नव्हती, बाकीचे मंग्या, बाळा, पाहुणं, श्याम्या ही लोकं नव्हती म्हणून काही इच्छा पण नव्हती होत. तरी सरांनी आज आरामात घेतलं. तर ओके, आता चाललोय जेवायला. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.